हाय हॅलो नमस्कार, मी कविता आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्ही नवीन असाल आणि बाही जोडायला थोडा प्रॉब्लेम येतो, कपडा कमी पडतो किंवा जास्तीचा होतो, तर या पद्धतीने बाहीचं मेजरमेंट घेऊन घ्यायचं आहे. जितकी अंतरची तुमची बाही आहे तितकी, आणि शोल्डरवरती बाही ठेवायची बरोबर. शोल्डरवरती बाही ठेवून मागच्या साईडला सुरुवात करू शकता किंवा पुढच्या साईडला. आता जी बाजू आपल्यासमोर आहे त्याच बाजूला आपण अगोदर बाही जोडून घ्यायची आहे आणि व्यवस्थितपणे बरोबर मेजरमेंट घेऊन अर्धा ते पावणे इंचाच्या आतमध्ये बाही जोडून घ्यायची आहे. आता एक बाजू तर झाली आणि दुसरी बाजू जिथून आपण सुरुवात केली होती परत तिथूनच सुरुवात करायची शोल्डरपासून, आणि मागच्या साईडला जोडून झाल्यानंतर समोरच्या साईडला ही जोडायची आहे. तुम्ही जर बाहीची खोली दिली नसेल तर बाहीची रुंदी ही जास्त ठेवायची, नाहीतर मग अगोदर कटिंग करून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीनं बाही ही स्टिच करून घ्यायची आहे. व्यवस्थितपणे बाही जोडती अंदाज येतो, आपली आखणी ही अचूक होते आणि बरोबर बाही ही जोडली जाते. धन्यवाद.